शहादा तालुक्यात वाकी नदीवरील पूल कोसळून वर्ष उलटले, नवीन बांधकामास सुरुवात नाही, नागरिकांचा रास्ता रोकोचा इशारा. शहादा तालुक्यातील वैजली ते नांदेर्डे दरम्यानचा वाकी नदीवरील पूल कोसळून वर्षभर उलटले असूनही अद्याप नवीन पुलाच्या बांधकामास सुरुवात झालेली नाही. त्यामुळे परिसरातील शेतकरी, विद्यार्थी, व्यापारी आणि नोकर वर्ग यांना मोठ्या प्रमाणावर हाल सहन करावे लागत आहे. पूल कोसळल्याने सातपुडा पर्वत भागातील सुमारे पन्नास गावांचा शहादा तालुक्याशी संपर्क तुटला असून नागरिकांना वीस ते पंचवीस किलोमीटरचा अतिरिक्त प्रवास करावा लागतो. सार्वजनिक वाहतूक बंद असल्याने शालेय विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसानही होत आहे. या पुलाचं भूमिपूजन वर्षभरापूर्वी झाले असले तरी प्रत्यक्ष कामाची सुरुवात न झाल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. त्यामुळे दिनांक सोळा ऑक्टोबर रोजी प्रकाशा येथील वैजली चौफुलीवर रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा नागरिकांनी दिला आहे. या संदर्भात जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेट्टी तसेच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि संबंधित मंत्र्यांना नागरिकांच्या वतीने निवेदन देण्यात आलं आहे.